नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये प्रेक्षकांना ज्या गोष्टी नको घडायला हव्या होत्या त्याच गोष्टी आता घडताना दिसत आहेत. तुम्हाला तर माहितीच असेल की या अमया आणि नेत्राच्या प्रकरणावरून अपूर्वा आणि शशांकमध्ये खूप वाद होत होते, यांच्यामध्ये खूप भांडण होत आहे आणि शशांकने अपूर्वाला खूप हर्ट केले आहे, त्यामुळे अपूर्वा तिच्या घरी राहत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की या अंजली वर्तकने मागे काही दिवसांपूर्वी शशांकचे अपूर्वाच्या डिवोर्स पेपरवर सह्या करून घेतल्या होत्या. शशांकने या सगळ्या रागाच्या भरात सह्या केलेल्या होत्या आणि यानंतर अपूर्वासुद्धा याच डिवोर्स पेपरवर सह्या करते आणि या दोघांच्याही सह्या झाल्यानंतर अंजली वर्तक कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता वकिलामार्फत डिवोर्सची प्रोसेस चालू करते. आणि मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही जी डिवोर्सची प्रोसेस होते ती आता पूर्ण होताना दिसत आहे. आणि याच गोष्टीविषयी जेव्हा अपूर्वा आणि शशांकला समजतं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. या दोघांनाही एकमेकांपासून डिवोर्स नको हवा होता, पण आता हे सगळं झालेलं आहे आणि हे दोघेही घरात आल्यानंतर एकमेकांना या गोष्टीसाठी जबाबदार धरतात. अपूर्वा बोलते की तू डिवोर्सवर सह्या केल्या नसत्या तर हे सगळं झालंच नसतं. तू डिवोर्सवर सह्या केल्या म्हणून मी रागाच्या भरात डिवोर्सवर सह्या केल्या आहेत. यानंतर शशांकचा पारा आधीच चढलेला असतो आणि तो या रागाच्या भरात नको तेच बोलून जातो. रागाच्या भरात शशांक अपूर्वाला बोलतो की डॉक्टर कौशिकला सांगत होतो की अपूर्वाची माझ्याशी लग्न करण्याची योग्यताच नाही आहे, ही अपूर्वा BA fail मुलगी आहे आणि मला ती शोभणार नाही असं मी डॉक्टर कौशिकला सांगितलं होतं, पण तेव्हा त्यांनी ऐकलं नाही आणि आता हे सगळं घडलेलं आहे. हे सगळं ऐकल्यानंतर अपूर्वा खूप हर्ट होते आणि यापुढेही या दोघांचे भांडण होताना दाखवलेले आहे. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.